तुझे कार्य न होता पूर्ण सीतागमन मज निंदे.
यज्ञ कार्य करायचं असते त्याच्या अगोदर आंघोळ करावी लागते. म्हण मला काय माहित नाही, पण म्हण आंघोळ करावी लागते, मग ती यज्ञाला सुरुवात करावी लागते. यज्ञ लय मोठे येतं आहे का नाही? आपल्याकडे 3 वेळेस होत असेल यज्ञ, कोणाचा 2 वेळेस होत असेल, आहे का नाही? अहम वैश्वानरो भूत्वा, ज्यावेळेस मी जेवण करतो त्याला सुद्धा यज्ञ म्हणतात नाही का? कुठंतरी खाणं नसताना तो यज्ञ आहे असं मला काही येत नाही तितकं, पण ऐकलेलं सांगतो, तर तो सुद्धा यज्ञ आहे. मग आंघोळ करायच्या अगोदर कुठला जर यज्ञ करायचा असेल तर तो निंदित ठरला जातो. आणि मग हे कार्य करीत असताना तशा यज्ञाच्या किंवा कुठल्या गोष्टी करीत नाहीत काही जाणते लोक, पंडित लोक, शास्त्र जाणणारे लोक करीत नाहीत. त्याप्रमाणे मी तरी का करावा, मला तुझं काम अगोदर करायचं असं प्रभू रामचंद्र सांगतात.
जरी तो येथे आणली सीता तुझे कृत कार्य न होता, तिशी मी न पाहे सर्वथा मजान दशरथाची.
प्रभो रामचंद्र
भगवान की जय.
कोणीतरी कुठंतरी शपथ वाहते, बाजारात बी शब्द वाहतात बरेच लोक, पण प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी सांगतात आम्ही सूर्यवंशी, आमच्या वंशामध्ये रीत आहे, कार्य पूर्ण झाल्याशिवाय आम्ही कुठलीही गोष्ट साध्य करून घेत नाही, आहे का नाही? तर तू एक विश्वकर्माने स्थापन केलेलं जे शहर आहे किष्किंधा शहर, त्या ठिकाणी जो की विवेक आहे, वैराग्य आहे, अशा प्रकारच्या गोष्टी तुम्हाला कोणी सांगितल्या नसतील. पाले खाईल म्हणून तुम्ही कबूल केलंय आणि त्या पाले खाईल म्हणून कबूल केल्यानंतर लक्ष द्या मायबाप, पुन्हा माझं विसरलं तर सगळं घसरून जाईल. तर तो व्यवहार आहे, तुम्ही पाले खाईल आहे, विवेक कशाला म्हणते तुम्हाला कुणी काही प्रतिपादन केलेलं नाही, गुरुजी मिळाले नाही. मग मी सांगतो तुम्हाला तातडीचा व्यवहार जास्त पसंत आहे. आणि हे बोलणं होण्याच्या अगोदर जर कोणी तुमच्या 5 लोकातून उड्डाण करील आणि सीतेला घेऊन जर इथं आलं तर मी निंदे ठरवून तिच्याकडे पाहणार सुद्धा नाही. आणि हे जर होईल तर राजा दशरथाची शपथ घेतो.
सीतेचे आधी कोठे गमन सुधी केलं मग आगमन, वारी वदाला गिजान हे वदान तव नाही.
राजा राजा ऐक, मी सांगतो तुला, आम्ही सूर्यवंशी लोक आहे. या ठिकाणी आमचं पण कडीला जाणार. कशासाठी तू ऋषिमुख पर्वतावर आला?
सूचक.
पाणी छाप्यानं ना.
सुद्धा मग लवकर.
पुढे येणाऱ्या वाचकांनी, सूचक लोकांनी, वाचक सूचक यांनी जागा घेण्याचं काम करावं, विनंती.